नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुदिन्याची चटणी. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक वाटी घेतलेली आहे मी कोथिंबीर, एक वाटी घेतलेला आहे पुदिना, सोबतच पाव वाटी घेतलेली आहे शेंगदाणे, साधं मीठ, काळं मीठ, 7-8 घेतलेल्या आहेत मी लसणाच्या पाकळ्या, आलं घेतलेला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि सोबतच घेतलेला आहे अर्ध्या निंबूचा रस. तर आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तर कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं मी छान स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. त्याचबरोबर बाकीचे जिन्नससुद्धा आपण ट्रान्सफर करत आहोत. सोबतच घालायचे आहे पाववाटी शेंगदाणे, याचबरोबर घालायचं आहे काळं मीठ, सोबतच घालायचं आहे साधं मीठ आणि वरून आपल्याला अर्धा निंबूचा रस असा पिळून घालायचा आहे. तर इथे मी अर्ध्या निंबूचा रस घेतलेला आहे, तर ते घालूया यामध्ये. आणि याचबरोबर यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं पाणी. तर पाववाटी यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि छान हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर रेडी आहे आपली पुदिन्याची चटणी. तर रेडी आहे आपली पुदिन्याची चटणी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? आणि तुम्हाला जर पातळ हवी असली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून, थोडं जास्त पाणी घालून फिरू शकता किंवा अशीच घट्टसर हवी असली तर तुम्ही अशीसुद्धा बनवू शकता मी सांगितल्याप्रमाणे. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेलायकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.